मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की शालिनीने नित्याला भेटायला बोलवलेलं असतं, तेव्हा मात्र शालिनी आणि नित्या एकमेकींना भेटतात. त्यावर मात्र शालिनी तिला म्हणू लागते, शेवटी तू आलीसच. तेव्हा आता नित्या म्हणते, हो बरोबर आहे, तुम्ही बोलवलं म्हणून मी आले, बोला का बोलवलं मला. तेव्हा मात्र ती काही बोलायच्या आधी नित्या पुन्हा म्हणते, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, काय आहे ना, मी अधिराजला आणि घरी सांगून आलेले आहे की मी इथे येते आहे. 15 मिनिटात जर मी घरी पोचले नाही तर अधिराज मला शोधत इथपर्यंत येईल. तेव्हा मात्र आता शालिनी नित्याची माफी मागू लागते आणि रडू लागते की खरंच मला खूप त्रास होतो आहे गं, मी रात्री झोपू पण शकत नाही, मला ह्या गोष्टीचा भयंकर त्रास होतो आहे, मला माफ कर, असं म्हणून तिच्या गळ्यात पडून रडू लागते. इकडे नित्याला सुद्धा तिची दया येते आणि नित्याच्या सुद्धा डोळ्यातून पाणी निघतं. इकडे मात्र त्यानंतर नित्या म्हणू लागते शालिनी वहिनी, आणि शालिनी वहिनी म्हटल्यावर लगेचच शालिनी पुन्हा हसू लागते आणि ती म्हणते, काय गं गौरी, एवढे वर्ष झाले तू तशीच आहे, तू अजून या शालिनीला ओळखलंच नाही का? तर तेव्हा मात्र नित्या तिच्याकडे आश्चर्याने बघू लागते. तेव्हा ती म्हणू लागते, तुला काय वाटतं की एवढ्या सहजासहजी तू मला हरवशील का? आणि तेव्हा नित्या म्हणते, काय आहे ना, उद्याचा दिवस असा आहे ना जे अधिराजला सगळं आठवेल आणि तो माझ्या हातात हात घालून असणार आहे. तेव्हा मात्र ती हसू लागते, घाबरले बरं का मी, खरंच तुझा कॉन्फिडन्स चांगला आहे, पण एवढ्या दिवसात तू काही करू शकली नाही तर पुढच्या 24 तासात काय करणार आहे? तेव्हा नित्यासुद्धा हसून तिला चॅलेंज करते आणि म्हणते, मग बघाच तुम्ही, पुढच्या 24 तासामध्ये माझा अधिराज माझ्यासोबत असणार आहे. हे ऐकून मात्र आता शालिनीलाही टेन्शन येतं आणि तिथून शालिनी निघून जाते. त्यानंतर नित्यासुद्धा घरी पोहोचते. इकडे घरी मात्र अधिराज आरशासमोर उभा असतो, परंतु आरशामध्ये त्याला त्याचं प्रतिबिंब न दिसता जयदीपचं प्रतिबिंब दिसतं. त्यामुळे तो पुन्हा टेन्शनमध्ये येतो की असं का होत आहे, मला आरशामध्ये हा जयदीप का दिसतो आहे, मी का दिसत नाही? असा बराच वेळ विचार केल्यानंतर आता जयदीपचं प्रतिबिंब तिथून जातं आणि त्यानंतर अधिराजचं प्रतिबिंब त्याला तिथे दिसतं. दुसरीकडे मात्र आता अधिराज खूप टेन्शनमध्ये आलेला असतो आणि इथे बाहेर बसून मात्र तो लग्नाचा अल्बम बघू लागतो आणि प्रत्येक फोटो बघताना मात्र त्या फोटो मागचं त्याला भूतकाळ आठवतो आणि गेल्या जन्मी हे सगळं त्याच्यासोबत घडलं होतं हे सुद्धा त्याला आठवू लागतं. तेवढ्यात मात्र तिथे जोगतीन येते आणि ती देवीचा जय जयकार करू लागते. त्यानंतर जय जयकार ऐकल्यावर तोही उठून उभा राहतो आणि आपल्याला होणारा त्रास त्या जोगतिनीला सांगू लागतो. परंतु जोगतीन म्हणते, काळजी करू नको, आता उद्याचा दिवस तुझाच आहे आणि तुला सगळं काही तुझ्या आयुष्यामध्ये बरं होणार आहे, थोडीशी कळ काढ. तेव्हा तो म्हणतो की मला खरंच खूप त्रास होतो आहे. तेव्हा ती म्हणते काळजी करू नको, उद्या नक्की तुझं मन शांत होईल. असं म्हणून ती पुन्हा देवीचा जय जयकार करून तिथून निघून जाते. इकडे मात्र अधिराज पुन्हा डोक्याला हात लावून खाली बसतो आणि त्याला सगळे गेल्या जन्मीचे दिवस आठवत असतात. तेवढ्यात तिथे नित्या पोचते आणि ती अधिराजला आवाज देते. त्यामुळे अधिराज वरती बघतो आणि त्याच्या डोळ्यात पाणी असतं. त्यामुळे नित्या विचारू लागते काय झालं आहे? तर तेव्हा तो सांगू लागतो मला या गोष्टीचा खूप त्रास होतो आहे, मला यातून बाहेर काढा. तर तेव्हा नित्या पुढे जाते आणि त्याला जवळ घेते आणि म्हणते तू या गोष्टींचा त्रास करून घेऊ नको, मी आहे ना तुझ्यासोबत, कायम असणार आहे तुझ्यासोबत. असं म्हणून ती त्याला शांत करते. दुसरीकडे मात्र आता शालिनी सोम्याला सांगत असते की आज मला नित्या खूप कॉन्फिडंट वाटली आणि मला गॅरंटी आहे ती नक्की उद्या काही ना काही असं मोठं करणार असेल जे आपल्याला माहीत नाही. त्यावर हे दोघं चर्चा करत असतात. तर तिथे पाहुणी खूपच ऐटीमध्ये येते आणि बसते आणि म्हणते तुम्हाला माहितीच नाही, ज्या गोष्टीचं सुगावा तुम्हाला नाही ना ती खबर मी काढून आणलेली आहे, अशी बातमी आहे माझ्याकडं. असं म्हणून खूप भडाक्या मारत तिथे बसलेली असते. आणि आता तिचा जो काही वागण्याचा प्रकार असतो ते बघून शालिनी आणि सोमा एकमेकांकडे बघतच असतात. पुढे शालिनी तिच्या गालाला हात लावते आणि म्हणते बाई जास्त टाइमपास करू नको, बोल तुझ्याकडे जी काही बातमी आहे ती. मग आता पाहुणी सगळं काही सांगू लागते की तिने नित्या आणि बाकीच्यांचं सगळ्यांचा प्लॅन कसा ऐकला. त्यावर मात्र आता पुन्हा शालिनीला आनंद होतो आणि ती सोम्याला म्हणते की हिला इथे घेऊन ठेवण्याचा खरंच फायदा झाला बरं का. तर सोम्या म्हणतो हो ना, फायनली. दुसरीकडे मात्र आता नित्या रूममध्ये बसून मॅप बनवत असते आणि अधिराज मात्र त्याच्या विचारामध्येच बसलेला असतो. तेवढ्यात मात्र सावरी जोरजोरात ओरडते की दादा लवकर बाहेर ये, आग लागली आहे असं म्हणून तोही पळत जातो आणि नित्याही त्याच्या मागे पळणार, परंतु नित्या तिने जो मॅप बनवलेला असतो तो मॅप मात्र ती आधी लपवते, त्यानंतर परत पुन्हा मागे येते आणि नंतर तो फाडून ती खाली टेबल खाली फेकते आणि ती सुद्धा मागे पळतच जाते अधिराजच्या. आणि नित्याला बाहेर पडताना बघून सोम्या फोन करून सांगतो आणि लगेच पाहुणी खिडकीच्या दिशेने येऊन त्यांच्या रूममध्ये घुसते आणि सगळीकडे मॅप शोधू लागते. मॅप शोधल्यावर मात्र तिला खाली फाडलेला मॅप सापडतो आणि तो मॅप घेऊन ती निघणार. तेवढ्यात मात्र आता कोणाला संशय येऊ नये म्हणून ती दुसऱ्या कागदाचे तुकडे करून तिथे जमिनीवर फेकते आणि मॅप घेऊन ती रेस्ट हाऊसवर जाते. इकडे मात्र दोघेही जणे मॅप बनवू लागतात, पण तुला जमणार नाही, तुला जमणार नाही म्हणून मॅप एकमेकांकडनं ओढून घेतात आणि इकडे दोघांनाही जमत नाही. त्यानंतर मात्र शालिनी म्हणते आणा इकडे, तुम्ही दोघं काही कामाचे नाही असं म्हणून ती स्वतः तो मॅप तयार करते आणि मॅप तयार होतो.
तर तेव्हा सोम्या म्हणतो, काय मॅडम, उगाचच आम्ही तुम्हाला मॅडम साहेब नाही म्हणत, तुम्ही ग्रेट आहात, असं म्हणून तो तिच्या पाया पडू लागतो. तर तेव्हा शालिनी म्हणते, आता ह्याच्यावर कुठला रस्ता कुठे आहे? तेव्हा काही रस्ते पाहुणी सांगू लागते आणि काही सोम्या, त्यामुळे आता त्यांना मार्ग सापडतात. दुसरीकडे मात्र जयदीप सकाळी पितृच्या श्राद्धासाठी तयार होतो आणि तेव्हा मात्र तो ड्रॉवर उघडतो आणि त्या ड्रॉवरमध्ये त्याला एक लाल कपडा दिसतो. तो लाल कपडा उघडून तो बघतो तर त्याच्यामध्ये एक दगड असतो आणि तो दगड त्याला माईंनी दिलेला असतो. त्यामुळे त्याला माईंची आठवण येते आणि माईंनी जे सांगितलेलं असतं ते पुन्हा त्याला सगळं आठवू लागतं की मी तर आता जाते आहे, परंतु माझ्या मागे पडलेले तुला सगळे प्रश्नचे उत्तरं हे नक्की भेटतील आणि त्यामुळे तो त्या दगडाकडेच बघू लागतो. तर तेवढ्यात तिथे नित्या येते आणि नित्या विचारते, काय झालं अधिराज? तेव्हा तो सांगू लागतो, मॅडम तुम्ही माझ्यासोबतच राहा, मला सोडून आज तुम्ही कुठेही जाऊ नका. आणि तेव्हा ती म्हणते की मी कुठेही जाणार नाही, तुला सोडून कायम तुझ्यासोबत असेल. पुढे तो म्हणतो की मला आज असं वाटतं आहे की आज माझ्या काळजाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या होणार आहे. तेव्हा मात्र ती म्हणते, काळजी करू नको, मी आहे तुझ्यासोबत. त्यानंतर तयार होऊन ते बाहेर येतात तर हॉलमध्ये विमल मावशी, त्याचे वडील, आम्मा आणि सावरी बसलेली असतात. तेव्हा मात्र बाकीच्यांना सुद्धा चलण्याचा ते आग्रह करतात, परंतु त्याचे आईवडील म्हणतात, काल इथं वावरामध्ये जे काय झालं ना त्यामुळे घरावर पण लक्ष ठेवायला हवं, म्हणून तुम्ही जावा, आम्ही येतो, असं म्हणून ते तिथेच थांबतात. दुसरीकडे मात्र ते तिथून निघून गेल्यावर आता मध्येच तिथे राजमा येते आणि राजमा म्हणते की मी सुद्धा येते. तर तेव्हा विमल मावशी म्हणते, अगं पण तू यांच्यासोबतच निघणार होते ना. तेव्हा ती सांगते की हो, पण मला जरा सामान आणायचं आहे ना, तर मी आणि लवली नंतर जाणार आहोत. तर आता नित्या मात्र तिला हळूच खुणवते की काळजी करू, जरा शांततेने जा आणि काळजी घे, इकडे शालिनीची माणसं मागावर असणारे. तेव्हा मात्र ती होकार देते आणि काळजी करू नको असं सांगते. दुसरीकडे मात्र सगळेजण घरातून निघून जातात आणि इकडे शालिनी, पाहुणी, सोम्या आणि त्यांच्याबरोबर काही माणसे जंगलामध्ये दबा धरून बसलेले असतात. ते अधिराजच्या फॅमिलीची वाट बघत असतात. तेवढ्यात अचानक रस्त्यावर दगडं लावलेली असतात, त्यामुळे अधिराज गाडी थांबवतो आणि तो म्हणतो, पण इथे तर दगडं लावले आहे. तर मात्र आता त्यांच्याबरोबरचा तो मित्र म्हणतो की मग तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघंजण ह्या आतल्या रस्त्याने जा, मी आम्हाला घेऊन येतो हळूहळू. तेव्हा आम्हा पण हसू लागते. ती म्हणते, तू काय मला उचलून नेणार आहे का रे, चल मी पण येते पायी पायी तुझ्याबरोबर, असं म्हणून ती सुद्धा गाडीतनं उतरते. आणि इकडे अधिराज आणि नित्या दुसऱ्या रस्त्याने निघतात. इकडे मात्र लवली आणि सोबत.
राजमा यांना दोघांना संशय आलेला असतो की आपला कोणीतरी पाठलाग करत आहे. त्यामुळे इकडे मॅप घेऊन शालिनी उभी असते आणि त्यानंतर पाहुणी विचारते काय झालं काय झालं, तर तेव्हा शालिनी तिला शांत बसायला सांगते. तिच्या लक्षात येतं की आपण मॅपचा जो रस्ता होता तो यायचा होता आणि वेगळा जायचा होता, पण आपण जायच्या रस्त्याने थांबलो आहे आणि यायच्या रस्त्याने थांबलो नाही असं म्हणून ती पाहुणीवर चिडते. तेव्हा पाहुणी म्हणते हो का, मग चला आपण त्या दुसऱ्या रस्त्याने जाऊ असं म्हणून ते निघून जातात. इकडे मात्र नित्या आणि राजमाला कल्पना असते की आपला पाठलाग कोणीतरी करत आहे. तेवढ्यात मात्र आता राजमाच्या समोर एक व्यक्ती येतो आणि राजमा घाबरून जाते. तर मागून मात्र लवली त्याच्या डोक्यामध्ये काठी मारतो आणि तो तिथेच खाली पडतो. इकडे मात्र शालिनी आणि तिचे माणसं एकमेकांना फोन करून जयदीप गौरीचं शोधाशोध करू लागतात. तेव्हा सौम्या सांगतो की मी त्यांना जंगलाच्या दिशेने जाताना बघितलं आहे, म्हणून ते सुद्धा त्यांचा पाठलाग करू लागतात. आणि इकडे मात्र पुन्हा लवली आणि राजमासुद्धा आपल्या मार्गाने जाऊ लागतात. त्यानंतर आता शालिनी आणि तिची माणसं एकाच ठिकाणी येऊन भेटतात आणि ते सगळे शंकराच्या मंदिराकडे जाऊन पोचतात आणि आता मंदिराच्या बाहेर चपला काढतात आणि सगळीकडे शोधाशोध करू लागतात. त्यामुळे त्यांना तिथे कोणीही सापडत नाही, म्हणून ते खूप कन्फ्यूज होतात. तर तेव्हा पाहुणी म्हणते अहो थांबा, ते अजून आले नसणार, मला माहीत आहे पण ते येतीलच असं म्हणून मात्र ती वाट बघू लागतात. इकडे शालिनीही सगळीकडे शोधू लागते. त्यानंतर ती पाहुणीला म्हणते जा की आता तू काही इथं बघू उभी राहून वाटच बघणार आहे का, जा जरा शोधू लाग त्यांना असं म्हणून पाहुणीला सुद्धा शोधायला पाठवते. तेवढ्यात मोबाईल वाजतो आणि मोबाईलवर अननोन नंबर असतो, पण ती म्हणते काय माहीत कोणाचा आहे म्हणून उचलते. आणि तेव्हा फोन उचलल्या उचलल्या नित्या समोरून म्हणते हर हर महादेव. आणि हे ऐकून आता शालिनीला खूप मोठा धक्का बसतो. नित्या म्हणते काय पोचलात ना शंकराच्या मंदिरामध्ये, मग आता दर्शन घ्या आणि तिथूनच परत जा, कारण आज मात्र पित्र जे आहे ते जयदीपच्या हातून होणारच आणि शिर्के पाटलांच्या सगळ्या माणसांच्या आत्म्याला शांतीसुद्धा ही भेटणारच असं म्हणून ती शालिनीला सांगते. त्यावर ती म्हणते तुम्हाला काय आम्ही मूर्ख वाटलो का, आम्हाला माहिती होतं तुमची पाहुणी आमच्या मागावर आहे, म्हणूनच आम्ही मुद्दामूनच तो प्लॅन तिच्यासमोर केला आणि तिला ऐकवला आणि तुम्हाला असा मॅप दिला की तुम्ही त्या ठिकाणी पोहोचाल. आम्ही तर आमच्या योग्य ठिकाणी पोहोचलो आहोत आणि तुम्ही तिथे पोहोचू शकणार नाही आणि तुम्हाला जिथे पोहोचवायचं होतं तिथे मी तुम्हाला पोहोचवलेलं आहे असं म्हणून ती आता शालिनीचा पोपट करते. त्यानंतर शालिनीला प्रचंड राग येतो आणि इकडं नित्या मात्र फोन ठेवून श्राद्धाच्या कार्याच्या पुढे अधिराजजवळ जाऊन उभी राहते. तेवढ्यात सौम्या आणि पाहुणी तिथे येते आणि पाहुणी म्हणते मी म्हटलं ना तुम्हाला थांबा अजून थोडा वेळ, ते अजून आलेलेच नाही. आणि असं म्हणून आता शालिनीचा प्रचंड संताप होतो आणि ती पाहुणीच्या कानाखाली 2-3 वेळा वाजून देते. तेव्हा काय झालं आहे म्हणून विचारते, तेव्हा ती सांगू लागते ह्या बावळटामुळं सगळं झालं आहे, हिची चुकी आहे, त्या नित्याने आपल्याला मूर्ख बनवलं, चुकीचा मॅप आपल्यापर्यंत पोहोचवला.
असं म्हणून आता तिचा खूप संताप होतो आणि तिला पुन्हा पॅनिक अटॅक येतो. तिला त्रास होत असताना मात्र सौम्याला तिची काळजी वाटते, परंतु पावनीला प्रचंड राग आलेला असतो, त्यामुळे ती शालिनीला इग्नोर करते. दुसरीकडे मात्र अधिराजच्या हाताने श्राद्ध सुरू झालेलं असतं. तेवढ्यात आता त्याला थांबा सांगतात, तेव्हा अधिराज म्हणतो का थांबवत आहे? तर तेवढ्यात राजमा तिथे फोटो फ्रेम घेऊन येते आणि दोघी मिळून तो फोटो उघडतात, परंतु तो फोटो अगदी पुसट असतो. त्यामुळे अधिराज म्हणतो की हा कोणाचा फोटो आहे, काही ह्यातले व्यक्तीच दिसत नाही. तेव्हा ते सांगू लागतात की हरकत नाही, पण आता हा त्यांचाच फोटो आहे, ज्यांचा आपण श्राद्ध घालतो आहे त्याच कुटुंबाचा फोटो आहे. तेव्हा मात्र तो ठीक आहे म्हणून जसं गुरुजी सांगतात तसं मात्र तो सगळं करू लागतो. आणि इथे सर्वात आधी गुरुजी सांगतात की यामधले सर्वप्रथम जे व्यक्ती आहे त्यांना आपण गंध लावायचा आहे. त्यामुळे आता सगळ्यात आधी तो म्हणतो मल्हार शिर्के पाटील यांना गंध लावून घ्या. त्यावर जयदीप विचारात पडतो की आता हे सगळे फोटो तर पुसट दिसत आहे आणि आता कसं काय ओळखू यामधले मल्हार शिर्के पाटील कोण आहे. तेव्हा मात्र नित्या मनाशी म्हणते की आई आज माझी परीक्षा आहे आणि तुझीसुद्धा, त्यामुळे आज जर हे व्यक्ती अधिराज ओळखू शकला तर त्याला सगळं काही आठवेल. आणि सांगितल्याप्रमाणे तो बरोबर मल्हारला गंध लावतो आणि त्याचा आनंद मात्र आता इकडे नित्याला खूप होतो आणि ती कोसळणारच असते. तेवढ्यात राजमा तिला सांभाळते. इकडे मल्हारला व्यवस्थित गंध लावल्यानंतर तो चेहरा त्याच्यासमोर क्लिअर होतो आणि त्याच्या आठवणी मात्र त्याला आठवू लागतात. पुढे मात्र गुरुजी सांगतात की आता उदय शिर्के पाटील, त्याचप्रमाणे तो बरोबर उदयला सुद्धा गंध लावतो आणि इकडे उदयचा सुद्धा चेहरा आणि गेल्या जन्मीच्या आठवणी या अधिराजच्या समोर येतात. त्यानंतर गुरुजी सांगतात आता कुटुंब प्रमुख शिर्के पाटील यांना गंध लावा. तेव्हा मात्र तो दादांना गंध लावतो आणि त्यानंतर दादांचाही चेहरा आणि गेल्या जन्मातील आठवणी त्याच्यासमोर येऊ लागतात. आणि या गोष्टीचा मात्र आता खरंच नित्या आणि राजमाला प्रचंड आनंद होतो आणि त्याला सगळ्या काही गोष्टी गेल्या जन्मीतल्या आठवू लागतात. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता त्याला पाण्यामध्ये विसर्जन करायला लावताना तुमचं नाव घ्या असं सांगतात, तेव्हा मात्र तो अधिराज जाधव नाव न घेता जयदीप सूर्यकांत शिंदे हे नाव घेतो आणि हे ऐकून मात्र आता नित्या आणि राजमाला प्रचंड आनंद होतो आणि त्यांचे अश्रूही थांबत नाही. त्यामुळे त्या त्याच्याजवळ जाऊन रडायला लागतात आणि त्याला मिठी मारतात आणि अधिराजसुद्धा त्यांना जवळ घेतो आणि म्हणू लागतो की आता या जयदीपला सगळं काही आठवलेलं आहे. त्यानंतर सगळेजण श्राद्ध करून गाडीजवळ येतात, तेवढ्यात तिथे शालिनीसुद्धा पोचते आणि अधिराज तिच्याजवळ जाऊन म्हणतो की या जन्मात जरी तुम्ही माझं घर वाचवलं असेल ना, तर गेल्या जन्मातल्या गोष्टींसाठी तुम्हाला माफी मिळू शकत नाही. आणि असं म्हणून तो तिच्यासमोर कोयता काढतो आणि आता मात्र शालिनीच्या पायाखालची जमीन सरकते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.